मित्रांनो नमस्कार. सपाट माळरानावरील विश्व. बालाघाटच्या डोंगर रांगेमध्ये ही डोंगर रांग सपाट आहे. काही ठिकाणी दोन वेगवेगळ्या डोंगराच्या मध्ये जिथे निमुळता भाग आहे, उतरता भाग आहे, त्या भागामध्ये काही झाडी आढळते. परंतु तुमच्यासारख्या माझ्याही मनात काही गोष्टीविषयी कुतूहल वारंवार येतं किंवा निर्माण होतं. या सपाट माळरानावरती वेगवेगळे पक्षी, वन्यजीव आपल्याला नेहमी दिसत असतात. उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, या तिन्ही ऋतूमध्ये हे वन्यजीव स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत असतात. मग या सपाट माळरानावरती काही पक्षी आहेत, भाट तितर आहे, माळ टिटवे आहेत, टिटवे आहेत, त्याचबरोबर धाविक पक्षी आहेत, त्याचबरोबर छोटे मोठे पक्षी, हे चंडोल पक्षी असतील, ढव आहेत काही, त्यानंतर मोर आहे. या पक्ष्यांबरोबरच जे हवेमध्ये शिकार करणारे काही आखूड चोचीचे सर्पगरुड असतील किंवा शिकारी पक्षी कॉमन केस्ट्रल असेल, फाल्कन्स असतील, मग हे पक्षीसुद्धा आणि त्यांच्या बरोबरीला बाकीचे वन्यजीव, घोरपडी आहेत, साळिंदर आहेत, ब्लॅक बग्स आहेत म्हणजे काळवीट, त्याचबरोबर डिअर्स हरिण आहेत, चिंकारा आहेत आणि इंडियन स्मॉल फॉक्स खोकड, इंडियन जॅकल्स कोल्हे, लांडगे आहेत. असे वेगवेगळे वन्यजीव या माळरानावरती आपलं अस्तित्व टिकवून आज देखील आहेत. मग मनामध्ये कुतूहल असं माझ्या निर्माण व्हायचं किंवा अद्यापही आहे की पावसाळ्यामध्ये एवढ्या वेगाने इथे प्रचंड पाऊस पडतो, या पावसाळ्यामध्ये हे वन्यजीव आपला अस्तित्व टिकवण्यासाठी किंवा या पावसापासून सुरक्षित जागा शोधण्यासाठी कुठे जात असतील? मग मी भटकंती चालू केली. मला या बालाघाटच्या डोंगर रांगेमध्ये जिथे दोन डोंगर रांगा उतरत्या भागामध्ये किंवा निमुळता भाग आहे त्या भागामध्ये असे काही गोष्टी दिसल्या की त्या मोठे मोठी मग लिंबाची झाडं असतील, पळसाची झाडं आहेत, निरगुडी आहेत, त्याचबरोबर सीताफळीची झाडं आहेत. मग या डोंगर रांगेच्या ज्या उतारावरती ही झाडं आहेत, या झाडांच्या मोठ्या मोठ्या झाडांच्या खाली अगदी तिथे सपाट आणि या गर्द झाडांमध्ये जिथे ऊन पोहोचत नाही, जिथे पावसाचं जास्त पाणी पोहोचत नाही, अशा ठिकाणी मी त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी मला काही गोष्टी आढळल्या की जिथे हे सगळे वन्यजीव आपला पावसाळ्यामध्ये आसरा घेतात. आणि एवढंच नाही तर डुकरांनी काही ठिकाणी खड्डे खोदलेले होते, म्हणजे डुकरं तिथे दिवसभर त्या ओलाव्याला मस्त पडून असतात. त्यांच्या सोबतीलाच ज्या वेळेस हा जोरदार पाऊस येतो, हा पाऊस आल्यानंतर या पठारावरती सगळे दगडगोटे आहेत, मुरमाड राणा आहेत किंवा हे पठार मुरमाड दगडांनी, मातींनी वगैरे बनलेलं आहे. पाऊस पडल्यानंतर हे सगळं पाणी या पठारावरती म्हणजे झिरपलं जातं किंवा या पठारावरती मुरलं जातं आणि नंतर मात्र खालच्या बाजूला ज्या ठिकाणी उतरता भाग आहे त्या ठिकाणी वर्षभर थोडं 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 या पाण्याचं पर्क्युलेशन होतं, म्हणजे बाहेर निघतं थोडं थोडं, त्याचे प्रवाह बाहेर निघतात. मग हे साठलेलं पाणी हळूहळू हळू थेंबे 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 बाहेर येऊन एकत्रित कुठेतरी खड्ड्यामध्ये पाणी साठतं. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये या वन्यजीवांना सहज पाणी उपलब्ध होतं. तर पावसाळ्यामध्ये या भागामध्ये जे छोटी छोटी झाडी आहे डोंगर उतारला, त्या झाडांमध्ये अगदी आरामात हे काळवीट, बाकीचे हरणं असतील, चिंकार असतील, डुक्कर असतील, त्याचबरोबर मगाशी बोलल्याप्रमाणे कोल्हे, लांडगे, आणि या भागामध्ये तरसाचं जास्त प्रमाण नाही आहे. क्वचित 10, 15, 20 किंवा जास्तीत जास्त 40-50 वर्षापूर्वी तरसांची काही सायटिंग झाली होती. ह्याच्या पलीकडे काही ठिकाणी आहेत तरस, म्हणजे बीड जिल्ह्यामधल्या काही भागामध्ये धारूर आहे, बोरफडी आहे, या भागामध्ये जिथे याच्यापेक्षा बालाघाटच्या डोंगर रांगेमध्ये जिथे जास्त झाडी आहे त्या ठिकाणी तरसांचं अस्तित्व आहे. मग इथे काटेरी काही वन्यजीव आहेत किंवा सॉरी काटेरी वृक्ष आहेत की ज्या वृक्षावरती काही पक्ष्यांची सुद्धा घरटी आहेत. मग बुलबुल असतील, डव असतील किंवा इतर छोटे मोठे पक्षी आहेत, ॲशिप्रिनी आहे, बाकीचे इंडियन ब्लॅक रॉबिन आहेत, या अशा वेगवेगळ्या पक्ष्यांची घरटी सुद्धा तिथे आहेत. तितर आहे, लावरी आहेत, यांचं सुद्धा अस्तित्व या भागामध्ये भरपूर प्रमाणात आहे. मग तुमच्या माझ्यासारखं माझ्याही मनात नेहमी विचार यायचा की एवढा पाऊस आल्यानंतर हे जर काळवीट किंवा इतर वन्यजीव भिजल्यानंतर ते आजारी पडत असतील का, किंवा ते कुठे सुरक्षित ठिकाणी जात असतील. तर हा भाग एक्सप्लोर केल्यानंतर मला या भागामध्ये अशा काही गोष्टी दिसल्या की ज्या ठिकाणी हे सगळे वन्यजीव आपला आसरा शोधतात आणि देवाने ही सृष्टी बनवलेली आहे, देवाने त्यांचंही अस्तित्व टिकवलेलं आहे. अवकाळी पाऊस असो, नियमित पाऊस असो किंवा कोणताही सीझन असो, या सीझनला अगदी खूप स्वतःचे अस्तित्व टिकवण्यासाठी हे वन्यजीव झगडत असतात. आणि त्याचबरोबर एक खूप सुंदर मला एक गोष्ट दिसली की एका लिंबाच्या झाडाखाली मला थोडंसं बीळ दिसलं. त्या बिळापर्यंत मी पोहोचलो कॅमेरा घेऊन, तर त्या बिळाच्या आतमध्ये 10-20 फूट आतमध्ये बिळं तयार केलेली आहेत त्या झाडाच्या बुंद्याच्या आतमध्ये, सॉरी, त्या आतमध्ये बुंद्याच्या आतमध्ये 10, 15, 20-20 फूट तिथे बिळं तयार केलेली आहेत. मग त्या बिळांच्या आतमध्ये साळिंदर असतील, घोरपडी असतील किंवा इतर वन्यजीव असतील, ते लपून बसतात. आणि ते लपून बसण्यासाठी शिकार करणारी जी व्यक्ती आहेत किंवा शिकारी करणारी जी लोक आहेत त्यांनी तिथे फास लावलेले आहेत. मग ते फास एवढे त्यांनी व्यवस्थित लावलेले आहेत की त्या बिळातून जर एखादा वन्यजीव बाहेर आला तर त्याच्या तो मानेमध्ये सहज डोक्यामध्ये अडकेल आणि तो तिथेच त्या फासेमध्ये अडकून त्याचा जीव गमावून बसेल. तर याच्यामधून एक असं दिसतं की शिकार करणारे सुद्धा तेवढेच तल्लख बुद्धीचे आहेत किंवा तरबेज आहेत आणि त्याच्यातून शिकार म्हणजे जाळं किंवा ते शिकारी ट्रॅप लावलेला आहे त्याच्यातून बाहेर पडणं हे सुद्धा तेवढं वन्यजीवांना कळतं. आणि लांबूनच शिकार करणारे लोकांची टोळकी किंवा तिला माणसं आली ना, ते वन्यजीव सतर्क होतात. तर म्हणजे इथे अस्तित्व वेगवेगळ्या लोक म्हणजे वेगवेगळ्या जीवांचं आहे. म्हणजे लोक त्यांना शिकारी म्हणजे ट्रॅपमध्ये पकडण्यासाठी आतुर आहेत आणि ट्रॅपमध्ये बाहेर पडण्यासाठी वन्यजीव सुद्धा तेवढे तरबेज आहेत. म्हणजे हे बघा, हे एक सर्कल आहे. त्याच्यामध्ये अस्तित्व का टिकवलंय, कारण वन्यजीव सुद्धा तेवढ्या प्रमाणात हुशार झालेले आहेत. म्हणजे हे जे विश्व आहे ना, हे विश्व आपल्याला भटकंती केल्याशिवाय, बाहेर घराच्या बाहेर पडल्याशिवाय आणि माळरान सह्याद्रीचे वन सगळे पर्वत असतील किंवा मेळघाटचं जंगल असेल, विदर्भातली काही, खानदेशातले काही जंगल असतील, माळरान असतील, त्याच्यावर फिरल्याशिवाय हे अस्तित्व दिसत नाहीत. तर मला हे आज वेगवेगळ्या गोष्टी दिसल्या, मी तुमच्यापर्यंत आणलेल्या आहेत. जर आणखीन आणखीन नवीन काही दिसलं तर निश्चित तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करेल. असेच व्हिडिओ बघत राहा, इतरांना शेअर करत राहा आणि लाईक्स करत राहा. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.